राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येताच सर्वत्र राजकीय पक्षांच्या तयारीला वेग आलाय. निवडणुका कशा लढवायच्या, कोणत्या मुद्द्यांवर लढवायच्या, उमेदवारी कोणाला द्यायची, त्यात कोण किती खर्च करणार या संदर्भात राजकीय नेत्यांनी चर्चा करण्यास, आखाडे बांधण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी ajit pawar गटाचे majalgaon चे आमदार prakash solanke यांचा एक खळबळजनक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यात त्यांनी म्हटलंय की माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी कसं मतदान घेतलं हे त्यांना चांगलंच माहितीये. शेवटच्या 2 दिवसात कोणाला चपटी द्यावी लागते, कोणासाठी कोंबडं तर कोणासाठी बकरं कापावं लागतं, तर कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं. पण यात तुम्ही आता एक्सपर्ट बनलेले आहात. तसंच फक्त निवडणूक लढवायची इच्छा असून उपयोग नसतो, तर त्यासाठी तुमच्याकडे किती दारूगोळा आहे याची माहिती आम्हाला द्या. कार्यकर्ता बैठकीत अशा शब्दात मार्गदर्शन करताना आमदार prakash solanke यांनी नवा वाद आपल्या अंगावर ओढवून घेतल्याचं आता बोललं जात आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग त्यांच्यावर काय कारवाई करणार असा प्रश्न विचारला जातोय. सोबतच निवडणूक कशी लढवायची याचाही कानमंत्र सोळंके यांनी कार्यकर्त्यांना दिला. त्यात त्यांनी नक्की काय म्हटलंय, आमदार prakash solanke नेहमीच वादात का अडकतात, यापूर्वीची त्यांची ती 3 वादग्रस्त प्रकरणं कोणती आहेत तेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी राजनंदिनी आणि तुम्ही पाहताय दे दणका. 27 ऑक्टोबरच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट majalgaon तालुका यांच्या वतीने केसापूर कॅम्प येथील एका मंगल कार्यालयात एक कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली होती. विषय होता जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांची सार्वत्रिक निवडणूक. ajit pawar गटाचे गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर अंबा चव्हाण, जयसिंग भैया सोळंके यांची या बैठकीला प्रमुख उपस्थिती होती. आमदार prakash solanke यांनी या बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्यावेळी त्यांनी मागील वेळीप्रमाणेच majalgaon तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती सदस्य पुन्हा विजयी करून इतिहासाची पुनरावृत्ती करू असा निर्धार व्यक्त केला. कामांची ताकद आणि जनतेचा विश्वास यांच्या बळावर या दोन्ही निवडणुका जिंकण्यासाठी सर्वांनी अधिक जोमाने मैदानात उतरूया असा संदेश त्यांनी दिला. पण यासोबतच त्यांनी आपल्या भाषणात कार्यकर्त्यांना काही अजबच कानमंत्र दिले. थोडक्यात काय तर वादग्रस्त वक्तव्य केली, ज्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. त्यात त्यांनी मतदारांना थेट आमिष दाखवण्याच्या पद्धतीचा उल्लेख केलाय. मतदानाच्या 2 दिवस आधी मतदारांना कोंबडं बकरं कापावं लागतं, चपटी बोटी आणि कुणाला लक्ष्मी दर्शन म्हणजेच पैसा देखील द्यावा लागतो असं त्यांनी सांगितलं. तसंच इच्छुक उमेदवारांना त्यांनी थेट प्रश्न केला की आपल्याकडे किती दारूगोळा उपलब्ध आहे याची माहिती आम्हाला द्या. सध्या मतदारांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. समोरचा उमेदवार 100 रुपये खर्च करत असेल तर तुम्हालाही 100 रुपये खर्च करावा लागणार आहे. निवडणूक लढवण्यासाठी फक्त इच्छुक असून चालत नाही, तर निवडणुकीत खर्च करण्याची तयारी आणि आर्थिक ताकद असणं आवश्यक आहे. त्यात कुठेही कमी पडता कामा नये. आपण majalgaon विधानसभेची निवडणूक कशी जिंकली, कार्यकर्त्यांनी कसं मतदान करून घेतलं हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. यात तुम्ही आता एक्सपर्ट बनलेले आहात. माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवल्या आहात. आपण घेतलेल्या अनुभवाचा वापर या निवडणुकीमध्ये सुद्धा करूयात.
विधानसभेपेक्षा 4 पट काम आता करावं लागेल. आपल्या मार्गदर्शनात आमदार prakash solanke यांनी अशी वक्तव्य केल्यानंतर त्यावरून आता नवा वाद निर्माण झालाय. पण आमदार prakash solanke आणि वाद हे काही पहिल्यांदाच घडलेलं नाहीये, ते आता एक समीकरण बनलंय की काय असा प्रश्न पडतोय. कारण विधानसभा निवडणूक झाल्यानंतर म्हणजेच मार्च 2025 मध्ये त्यांनी आपण 10 ते 12 कोटी रुपये खर्च करून निवडणूक जिंकलो अशी भर सभेत कबुली दिली होती. शिवाय गेल्या निवडणुकीत एका उमेदवाराला 45 कोटी तर दुसऱ्याला 35 कोटी खर्च लागल्याची चर्चा आहे असंही विधान आमदार prakash solanke यांनी केलं होतं. यावरून तेव्हा राज्यात चांगलीच खळबळ उडाली होती. यावर स्पष्टीकरण देताना त्यांची चांगलीच दमछाकही झाली होती. निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने उमेदवारांची खर्चाची मर्यादा 40 लाख रुपयांची ठेवलेली असताना सोळंके यांनी 12 कोटी रुपये खर्च केल्याचं सांगितलं होतं. पण तरीही निवडणूक आयोगाने त्यांच्यावर काहीच कारवाई केली नव्हती. यानंतर आमदार prakash solanke यांचा दुसरा एक वाद म्हणजे जुलै 2025 मध्ये त्यांनी मंत्रिपदाच्या आड माझी जात येते, मी जर ओबीसी असतो तर मंत्री झालो असतो. गेल्या 45 वर्षात बीडमध्ये मराठा समाजाचा व्यक्ती कॅबिनेट मंत्री किंवा पालकमंत्री झाला नाही. बीड हा ओबीसी साठी राखीव आहे का असा सवाल आमदार सोळंकेंनी उपस्थित केला होता. पण यावरून देखील नंतर मोठा वाद निर्माण झाला आणि prakash solanke यांच्यावर टीकेची झोड उठली. आमदार प्रकाश सोळंकेचा सर्वात मोठा वाद निर्माण झाला होता 2023 मध्ये, जेव्हा majalgaon येथील त्यांच्या घरावर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलकांनी दगडफेक केली होती. त्यांच्या बंगल्याच्या आवारात असलेल्या गाड्याही जाळल्या होत्या आणि या घटनेला कारणीभूत ठरली होती ती prakash solanke यांची एक ऑडिओ क्लिप, जी वेगाने व्हायरल झाली आणि त्यानंतर बीड पेटल्याचं बोललं जातंय. सुंदर भोसले नावाच्या एका आंदोलकाने सोळंकेंना कॉल करून आरक्षणाबाबत जाब विचारला होता. त्यावेळी या दोघांमध्ये झालेल्या संवादाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यात सोळंके यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत देखील वक्तव्य केलं होतं. सोबतच आरक्षणाने प्रश्न सुटणार आहे का? SC ST मागासवर्गीय समाज 75 वर्षापासून आरक्षण उपभोगतोय, पण अजूनही त्यांचे खायचे वांदे आहेत. तुम्ही माझे रेकॉर्डिंग करताय मला माहित आहे, पण मी काय कोणाला भीतो का, असं देखील वक्तव्य जवळपास 6 मिनिटांच्या त्या ऑडिओ क्लिपमध्ये आमदार सोळंके यांनी केलं होतं. ही क्लिप व्हायरल झाल्यानंतर धारूर तालुक्यातील धुनकवड येथील रहिवासी असणाऱ्या त्या सुंदर भोसले नामक व्यक्तीला majalgaon पोलिसांनी रात्री उशिरा ताब्यात घेतल्याची ही बातमी त्यावेळी माध्यमांमध्ये आली होती. दरम्यान या प्रकरणात आमदार prakash solanke चांगलेच अडचणीत आले होते. आता या सगळ्या प्रकरणानंतर आमदार सोळंके यांनी पुन्हा एक नवा वाद आपल्या अंगावर ओढवून घेतल्याचं बोललं जातंय. सोमवारी कार्यकर्त्यांशी केलेल्या मार्गदर्शनाला त्यांनी शेवटच्या 2 दिवसात मतदारांना चपटी बोटी बकर कोंबडं लक्ष्मी दर्शन द्यावं लागतं असं सांगितलं. शिवाय इच्छुक उमेदवारांकडे किती दारूगोळा आहे याची माहिती द्या अशी वक्तव्य केल्याने सोशल मीडियावरून आमदार सोळंकेचा चांगला समाचार घेतला जातोय. निवडणूक मतदारांच्या जनतेच्या प्रश्नांवर तसेच विकासाच्या मुद्द्यावर लढवायची की मतदारांना आमिष दाखवून आणि शेवटच्या 2 दिवसात पैसा वाटून जिंकायची असा गंभीर सवाल या निमित्ताने विचारला जातोय. पण शेवटी पुन्हा एकदा तोच प्रश्न येतो की आमदार सोळंके यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीत गैरप्रकार करून निवडून येण्याचं आवाहन केलंय, त्यामुळे निवडणूक आयोग याची दखल घेणार का आणि यावर काही कारवाई करणार का? आता याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.